उपोषणाचा आजचा पहिला दिवस आणि या उपोषणाचे जे पूर्ण नियोजन करत होते वर्धा टीमचे आपले दादाडीचे सचिव प्रमोद खोडे सर, तर एवढं काम करून ते उपोषणाला बसले, खरोखर त्यांचं कौतुक करावं असे वाटतंय.
ओके, धन्यवाद, धन्यवाद साहेब.
उपोषणाचा पहिला दिवस, वैद्यकीय तपासणी, शुगर तपासणी केली जात आहे मित्रांनो.
दोन करताय का?
आपण बघू शकता उपोषणाचा पहिला दिवस आणि इथं शुगर तपासणी केली जात आहे आणि त्यानंतर ब्लड प्रेशर तपासले जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, सलाम तुमच्या ऊर्जेला.
सरकारने कर्मचाऱ्यांना मूर्खात काढू नये. जर कर्मचारी उपोषणाला शेवटच्या स्टोकाला आलेले आहेत म्हणजे पाणी खूप आतपर्यंत मुरलेलं आहे. जुनी पेन्शनची लढाई 10 ते 15 वर्षापासून सुरू आहे आणि सरकार ऐकत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये सरकार जो पेन्शन देईल त्याचं सरकार आणण्यासाठी इथले कर्मचारी कटिबद्ध आहेत.